नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. मी Mangesh Jadhav, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलो आहे मल्हारपेठमधील MSEB येथील गणपतीच्या दर्शनाला. इथं गणपती मंदिर आहे, तिथे मी दर्शनाला आलो आहे. चला आपण दर्शन घेऊया. ही MSEB आहे व इथे गणपती मंदिर आहे. चला आपण दर्शन घेऊया. गणपती बाप्पा मोरया. जय गणराया. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. इथे सुंदर अशी एक पितळेची आणि मूर्ती आहे, पंचधातूची सुद्धा आहे और ही पाषाणातली मूर्ती आहे. किती छान व सुरेख आहे. पहिलं मल्हारपेठमध्ये हेच मंदिर फेमस होतं, पण एक दुसरं एक मंदिर झालेलं आहे गणपतीचं, त्यामुळं जास्त लोक तरी सुद्धा येतात इथं दर्शनाला. हे जागृत देवस्थान आहे व नवसाला सुद्धा पावणार आहे. तर नवसाचे नारळ बांधले आहेत व गणपतीच्या मंदिरातच MSEBचा गणपती सुद्धा बसवलेला आहे. गणपती बाप्पा मोरया. किती छान मूर्ती आहे. पूर्ण डेकोरेशन केलेलं आहे. सजावट खूप छान आहे. खूप जुनं मंदिर आहे. मित्रांनो, आत्ताच आपण गणपती बाप्पाचे दर्शन घेतलं आहे. मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.